Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीसांना मिळालेला विजय तोपर्यंत अधुरा आहे जोपर्यंत ठाकरेंच्या नावावर चालणारी मुंबई ते त्यांच्याकडे खेचत नाही. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीनंतर आता वेध लागलेत ते उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीचे. मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवणं आता उद्धव ठाकरेंसाठी त्यांच्या अस्तित्वाची लढाई बनली आहे. विधानसभेत सपाटून मार खाल्ल्यानंतर मुंबईत आपली सत्ता राखणं उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं झालंय. गेल्या 25 वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे यांचे एकहाती वर्चस्व राहिलंय. यंदा गेल्या 38 वर्षात पहिल्यांदा मुंबईचा कारभार प्रशासकाच्या हाती गेला होता. विधानसभा निवडणूक आटोपल्यानंतर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग देखील मोकळा झालाय. त्यामुळे पुढील वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागण्याचा अंदाज असून त्या दृष्टीने सर्वच पक्ष कामाला लागलेत. विधानसभेत पराभव झाल्यानंतर मुंबईचा गड कायम राखण्यासाठी उद्धव ठाकरेंसमोर नेमकी कोणती आव्हानं असणार आहेत याची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सर्वात आधी आपण मुंबई महानगरपालिकेची सध्याची स्थिती समजून घेऊया. महाविकास आघाडी सरकारने मुंबई महानगरपालिकेचे प्रभाग 227 वरून 236 करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेचं काम सुरू केलं होतं, परंतु त्यानंतर आलेल्या एकनाथ शिंदे सरकारने महाविकास आघाडीचा हा निर्णय पुन्हा एकदा बदलून महापालिकेची सदस्य संख्या 236 वरून 227 केली. मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 नगरसेवक निवडून जातात. बहुमताचा आकडा 114 आहे. यात अखंड शिवसेनेचे एकूण 93 नगरसेवक आहेत. यात मनसेतून शिवसेनेत प्रवेश केलेले 6 नगरसेवक आणि 3 अपक्ष नगरसेवकांचा पाठिंबा उद्धव ठाकरेंना होता. दुसऱ्या क्रमांकावर भाजपा आहे. महानगरपालिकेत भाजपचे 85 नगरसेवक आहेत. यानंतर काँग्रेसचे 30, राष्ट्रवादी काँग्रेसचे 9, समाजवादी पार्टी 6, MIMचे 2 आणि मनसेचा 1 नगरसेवक आहे. सध्याच्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाकडून मुंबईत 24 जागा लढवण्यात आल्या होत्या. त्यापैकी त्यांनी 10 जागांवरती यश मिळवलं होतं. काँग्रेसने मुंबईतील 11 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 3 जागांवरती त्यांना यश मिळालं. शिंदेच्या शिवसेनेचे मुंबईत 6 जागांवरती त्यांनी यश मिळवलंय. त्यामुळे शिंदेच्या तुलनेत मुंबईत ठाकरेंची ताकद जास्त असल्याचं दिसून आलंय. परंतु याची दुसरी बाजू म्हणजे भाजपनं मुंबईत एकूण 17 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी त्यांना 15 जागांवरती यश मिळवता आलंय. त्यामुळे मुंबईतील 36 जागांपैकी महायुतीकडे 22 आमदार तर महाविकास आघाडीकडे 14 आमदार आहेत. मुंबई महानगरपालिकेत युती व आघाडी कायम राहिल्यास ठाकरेंना यंदा मुंबईचा गड काबीज करणं जड जाऊ शकतं असं जाणकार सांगतात. दुसरा मुद्दा म्हणजे शिवसेनेत बंड झाल्यानंतर उद्धव ठाकरेंसमोर नगरसेवक टिकवण्याचे आव्हान कायम आहे. आतापर्यंत जवळपास 32 माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिका इलेक्शन लागेपर्यंत हाच ट्रेंड कायम राहिल्यास ठाकरेंना पालिकेसाठी उमेदवार शोधणं अवघड होऊ शकतं. त्यामुळे आतापासूनच आहे त्या पदाधिकारी व माजी नगरसेवकांची एकजूट टिकवून ठेवणं ठाकरे गटाला क्रमप्राप्त ठरणार आहे. तिसरा मुद्दा म्हणजे ठाकरे गटाला विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतून लढवलेल्या 96 जागांपैकी केवळ 20 ठिकाणीच विजय मिळवला होता.
त्यामुळे आता अनेक आमदारांनी तसेच पराभूत उमेदवारांनी पुढील निवडणुका स्वबळावर लढावे असा आग्रह धरल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात लगेच निर्णय घेणं पक्ष नेतृत्वाला कठीण आहे. मात्र स्थानिक स्वराज संस्थांमध्ये विशेषतः मुंबई महानगरपालिकेला शिवसेना वेगळं लढणार काय हा प्रश्न निर्माण झालाय. मुंबईतील सत्ता ठाकरे गटासाठी महत्वाची असल्यानं पदाधिकाऱ्यांचा स्वबळाचा नारा उद्धव ठाकरेंसाठी चिंतेचा विषय ठरतोय. चौथा मुद्दा म्हणजे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे मुंबईत फारसे वर्चस्व नाही. मात्र काँग्रेस जरी सत्तेत नसली तरी किमान 25 ते 30 नगरसेवक निवडून आणण्याची ताकद आहे. आता शहरात त्यांचे 3 आमदार आहेत. काँग्रेस अधिकाधिक कार्यकर्त्यांना पालिकेत संधी मिळावी म्हणून स्वबळाचा पर्याय आजमावू शकते. दोन्ही आघाड्यांमुळे लोकसभा असो किंवा विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती निवडणूक लढवण्यास मर्यादा आहे. कारण 3 पक्षात जागा किती वाट्याला येणार, अशा वेळी स्थानिक निवडणूक स्वतंत्र लढवण्याचा पर्याय राजकीय पक्ष आजमावू शकतात आणि त्यामुळे काँग्रेस काय करणार हा सुद्धा औत्सुक्याचा मुद्दा आहे. याखेरीज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकदही काही प्रभागामध्ये जास्त आहे. त्यांच्या मुंबईतील 4 ते 5 उमेदवारांना 30 हजारांच्या आसपास मते मिळाली आहेत. मुंबईतील एका विधानसभा मतदारसंघात पालिकेचे 6 ते 7 प्रभाग आहेत. हे चित्र पाहता मुंबई महानगरपालिकेत बहुरंगी लढत होऊ शकते. पाचवा मुद्दा म्हणजे भाजपचं आव्हान. भाजपने यापूर्वी हैदराबाद महापालिकेत केंद्रातील नेत्यांची फौज प्रचारात उतरवली होती. आता देशाच्या आर्थिक राजधानीवर सत्तेसाठी संघर्ष अटळ आहे. फक्त प्रश्न आहे की स्वबळ की आघाडी वा युती हाच. यामुळे कार्यकर्त्यांनी जरी स्वबळाची मागणी केली तरी पक्षाचे नेते हे धाडस करणार का हा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंना भाजपसारख्या बाहुबली पक्षाला मुंबईत रोखायचं आहे. मुंबई काबीज करण्यासाठी यंदा जंगजंग पछाडेल हे नक्कीच आहे. मुंबईत यंदा भाजपचाच महापौर बसणार अशी वल्गना आधीच भाजपचे लोक करतायत आणि त्यामुळे या सर्व आव्हानांचा सामना उद्धव ठाकरे कसा करणार हे बघावं लागणार आहे. पण एक खरं आहे, आत्ताच्या घडीला जरी महायुती म्हणून भाजप, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी बहुमताचा आकडा गाठला असला, विधानसभेला मोठं यश मिळवलं असलं तरी सुद्धा हे यश तोपर्यंत अधुरं आहे जोपर्यंत मुंबईत महायुती सत्तेत येत नाही. आणि समीकरण मुंबईचं असं सांगतं की ठाकरे आणि शिवसेना सोबत मुंबई ही नाळ कधी तुटली नाही. त्यामुळे आता ठाकरेंना रोखायचं झालं तर भाजप आणि शिंदे दोघांचीही नाकीनऊ होणार आहे. आणि हे करताना जर ठाकरे यांना वरचढ ठरले तर गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती शिंदेसाठी होऊ शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.